जालन्याच्या हातवन शिवारातील ऊसतोड कामगाराच्या ट्रॅक्टरची ट्रॉली व त्याचा मोबाईल चोरणारे दोघे जेरबंद. मौजपुरी पोलिसांची कारवाई, 6,65,000चा मुद्देमाल जप्त. आज दिनांक 31 रोजी गुरुवारी संध्याकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ऊस तोडणी करणाऱ्या कामगारांच्या ट्रॅक्टरची चोरीला गेलेली ट्रॉली जप्त करण्यात आली आहे. मौजपुरी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दिनांक 28/7/2025 रोजी फिर्यादी हे त्यांच्या मालकीचे महिंद्रा अर्जुन 555 ट्रॅक्टर व लाल रंगाची ऊस तोडणी करण्याकरता लागणारी ट्रॅक्टरची ट्रॉली ही त्यांची मौजे हातवन शिवारातील गट क्रमांक 105मध्ये नेहमीप्रमाणे उभी करून ठेवले होते. रात्री नेहमीप्रमाणे गुरांना चारा वैरण करून ते घरी गेले होते व तिथं आखाड्यावर काम करणारे तीन मुलं झोपलेले असताना त्यांचे मोबाईल व फिर्यादीची ट्रॅक्टरची ट्रॉली कुणीतरी अज्ञात इसमानं चोरून नेली अशा फिर्यादीवरून पोलीस ठाणे मौजपुरी जालना इथं कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता 2023 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन फिर्यादी यांच्याकडून सविस्तर घटनाक्रम समजावून घेतला व गुन्ह्याचं तांत्रिक विश्लेषण करून नमूद गुन्ह्यात संशयित शिवाजी पुंजाराम खोमने, राहणार भाटेपुरी यास तपासकामी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं सदर चोरी केलेला मुद्देमाल हा बीड जिल्ह्यातील वडवणी इथं ठेवला असल्याचं सांगून त्यानं सदर चोरी ही त्याच्या साथीदार परमेश्वर उर्फ लहानू रघुनाथ चंद, राहणार मांडवा, तालुका जिल्हा जालना यांच्या मदतीनं केली असल्याची कबुली दिल्यानं जिल्हा बीड येथील वडवणी इथं जाऊन सदर गुन्ह्यातील त्याचा साथीदार व चोरीस गेलेला मुद्देमाल आरोपितांच्या ताब्यातून ट्रॅक्टरची ट्रॉली व मोबाईल असा एकूण 6,65,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. सदर आरोपितांना नमूद गुन्ह्यात अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं सदर आरोपींची 2 दिवस पोलीस कोठडी मंजूर केलेली असून आरोपितांकडून अन्य वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस येतात का याबाबत सखोल तपास करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग अंबड कॅम्प परतूर यांच्या मार्गदर्शनाखाली मिथुन घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन मौजपुरी, पोलीस उपनिरीक्षक विजय तडवी, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश जाधव, सहाय्यक फौजदार ज्ञानोबा बिराजदार, पोलीस हवालदार राजेंद्र देशमुख, महिला पोलीस हवालदार रंजना चव्हाण, भगवान खरात, पोलीस अंमलदार प्रदीप पाचरणे, अविनाश मांटे, प्रशांत मस्के, धोंडीराम वाघमारे, सदाशिव खैरे, कैलास शिवणकर यांनी केली आहे.